उन्हाळ्यामुळं सकाळची शाळा सुरू झाली आहे आता. तर कालच काही मुलांना चिंचा आणायला सांगितल्या होत्या आणि काही मुलांना दूध आणायला सांगितलं होतं. पण मुलं पण खूप एक्सायटेड होती. त्यांना काही सांगितलंच नाही आपल्याला काय करायचे, फक्त आणायला सांगितलं होतं. तर मग ते पण एक्सायटेड होते. आलं की सुरू झालं, मॅडम काय करायचं ह्याचं, काय करायचं दुधाचं ह्याचं. तर मग आम्ही काय केलं, चिंचेचं टरफलं फोडून घेतलं आणि चिंचेचं टरफल्यामध्ये त्याच्यामध्ये दूध भरलं आणि उरलेल्या दुधामध्ये काय केलं, चिंच टाकून ठेवल्या आणि त्यांना सांगितलं आत्ता काय उघडून पाहायचं नाही आहे, डायरेक्ट आपण काय 4 तासानंतरच हे उघडून पाहायचे. मग 4 तासानंतर उघडून पाहिलं तर इतकं छान त्या चिंचेमध्ये दही तयार झालं होतं. खूप सुंदर लागत होतं ते, खूप छान, मुलांना खूप आवडलं. आणि जो चिंचेचा आंबटपणा होता तो पण कमी झाला होता. खूप छान मुलांना लागलं ते. आणि आपल्या लहानपणी नाही का, मला पण माझं लहानपण आठवलं. आमच्या लहानपणी पण आम्ही असंच करून पाहायचो आणि खूप कॉमन होतं हे. आताच्या मुलांना तर हे काहीच माहीत नाही आहे. हे असा पदार्थ असतो उन्हाळ्यामध्ये खायला खूप छान वाटतं. तुम्ही पण हा करून पहा. तुम्हाला पण बालपण आठवलं असेल की नाही? आपण पण लहानपणी असंच चिंचा बोरं खायला जायचो. चिंच हे हिरवी कोवळी चिंच असते ती कोवळी चिंचेला मीठ लावून खायचं. खूप छान आपण उद्योग केलेले आहे. तसे आत्ताच्या मुलांना एवढं माहीत नाही जास्त. हे खेड्यातले मुलं आहेत त्यामुळं त्यांना थोडंसं शेतकऱ्याचं जीवन आहे बरं का माहिती, परंतु असा प्रयोग हा पण नवीन होता. तुम्ही पण कमेंट करून सांगा तुमच्या आठवणी काय असतील लहानपणच्या तर.